समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मात् विनिसृता. हरिओम. श्रीमद भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायातील काल आपण तेरावा श्लोक पाहिला होता आणि त्यामध्ये प्रत्यक्ष त्या लोकांचे कसे विचार असतात, कसे शब्द असतात हे भगवान सांगतात. आणि त्या लोकांचे म्हणजे ह्यातले काही काही संकल्पना, काही काही विचार आपले पण असू शकतात. आपणही कधी कधी असुरी संपत्तीवाले, दुर्गुणी असल्यासारखे वागतो आणि जास्तीत जास्त वेळा आपण सद्गुणी आणि दैवी संपत्तीवाले लोकांसारखे वागतो. पण क्वचित कधीतरी त्या पण वासना, ते पण संस्कार उसळी मारतात आणि आपण पण तसंच बोलतो, वागतो, विचार करतो. तर तेवढं ते आपण सावधान राहून आपल्या व्यक्तिमत्वातून ते दूर केलं पाहिजे. म्हणजे मग आपण शुद्ध सात्विक सद्गुणी असे चांगले राहू. आता पुढच्या श्लोकामध्ये आणखीन दोन श्लोकात तेच सांगतात की त्यांचं प्रत्यक्ष बोलणं म्हणजे काय म्हणतात त्याला, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच आहे ना, तर त्यापैकी डायरेक्ट स्पीच त्यांच्यासाठीच भगवान सांगतात. नंतर मग पुन्हा इनडायरेक्ट घेतात तिसऱ्या श्लोकापासून. आता चौदावा श्लोक माझ्यानंतर म्हणा. असौ मया हतः शत्रुः हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी.
अशी फुशारकी मारतात ना, तसे ते लोक काय म्हणतात, असौ मया हतः शत्रू, हा माझा शत्रू होता, बघा त्याला मी मारून टाकलं, याला मी नेस्त नाबूद केलं. या कंपन्या वगैरे पण असतात की नाही, तर त्या पण अशाच काही शूज निर्माण करण्याची कंपनी आहे, शूज प्रोडक्शन करणारी, किंवा कपडे शर्ट वगैरे बनवणारी, किंवा औषधं किंवा टूथपेस्ट वगैरे, अशा ह्या कंपन्या पण एकमेकांवर कुरघोड्या करतात. आता त्या लोकांनी एवढी किंमत ठेवली आहे का, आपण शंभर रुपये आणखीन कमी ठेवू आणि त्यांचं सगळं मार्केट आपण कॅप्चर करू. आता हे मोबाईल हँडसेट हे वगैरे कॉम्प्युटरचे सगळे पार्ट, या पण कंपन्यांमध्ये प्रचंड स्पर्धा चालू असते. त्याला कट थ्रोट कॉम्पिटिशन म्हणतात. कट थ्रोट म्हणजे गळा कापू, गळे कापू स्पर्धा. म्हणजे काही करून आमचं मार्केट वाढलं पाहिजे, आमचे कस्टमर वाढले पाहिजे आणि त्यांचं ते एकदम खड्ड्यात गेले पाहिजे. तर असे म्हणतात की असौ मया हतशत्रू, हा माझा शत्रू होता, त्याला मी खाली पाडलं. हनिष्येच अपरान अपि, आणि दुसरे पण जे आहेत त्यांना पण मी मारेन. हनिष्ये भविष्यकालीन, तर दुसरे जे माझे शत्रू आहेत, माझ्याशी स्पर्धा करणारे, हां, माझ्या पुढे जाऊ पाहणारे, किंवा मी पुढे जात जात असताना माझे पाय खेचणारे, माझ्या त्या अडचण निर्माण करणं, मला सतावणारे, त्यांना पण मी मारून टाकेन. असे ते उद्दामपणे गर्विष्ठपणे असे बोलतात, फुशारक्या मारतात. ईश्वरः अहम, मी देव आहे, मी सगळं निर्माण करणार, हे सगळं माझं. आता बघा साम्राज्य असतात म्हणजे इंडस्ट्रीयल इस्टेट्स जे हे असतात, तर की ही एवढी शेतं, एवढी घरं, एवढे विमान, अख्खं विमान माझं आहे स्वतंत्र प्रायव्हेट, विमानतळ पण माझं आहे, हेलिकॉप्टर्स माझे आहेत, हे पाण्यावरून जाणारं जहाज आणि पाणबुडी पाण्यातून जाणारी तीसुद्धा माझी आहे. हे सगळं साम्राज्य मी उभं केलं आहे, मी निर्माण केलं आहे. तर हे जे मी आहे ते ईश्वर, अहम भोगी. आणि आमच्यासारखे भोग कोण करतं? आम्ही सोन्याच्या ताटात जेवतो आणि आम्ही एक वापर एकदा वापरलेला कपडा दुसऱ्यांदा वापरत नाही परत. अशा कितीतरी गोष्टी आहेत. आम्ही हे असले साधे आरसे नाही वाच वाप वाटत, आम्ही ब्राझिलियन आणि टाईल्स पण आमचे इटालियन सगळे. तर हे असे भोग जे आहेत ते सगळ्यात आमचे जास्त चांगले असं ते सांगतात. सिद्ध अहम, आणि मी सिद्ध आहे. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी आत्ता आणू शकतो. तुम्हाला काय हवे या मोसमामध्ये न मिळणारी फळं, भाज्या जे इथं मिळत नाही अशा गोष्टी तुम्हाला जे हवे ते मी इथे देऊ शकतो. परदेशातली चॉकलेट्स. तर सिद्ध अहम म्हणजे माझ्या मी सिद्ध आहे, मी पाहिजे ते निर्माण करू शकतो, पाहिजे ते मिळवू शकतो, असे त्यांना प्रचंड ताठा आणि गर्व असतो. बलवान, सुखी, मी बलवान आहे, मी सुखी आहे, माझ्यासारखं सुख कोण भोगत आहे.
तर म्हणजे जे कोणी काही करू शकत नाही, ज्यांच्याकडे काही पैसा नाही, काही सामर्थ्य नाही, ते लोक हे वैराग्याच्या आणि ज्ञानाच्या आणि त्यागाच्या गोष्टी करतात. ते लोक तपश्चर्या आणि कमीत कमी गरजा वगैरे गोष्टी करतात, कारण त्याच्याकडे काही नाहीच आहे. खरं तर आमचे आम्ही जगावं, आम्ही जीवनाचा खरा आस्वाद घेतो. पहा, खातो पितो, मजा करतो, सगळीकडे रात्रीच्या पार्ट्या आणखीन हे ते सगळं करतो. अशा प्रकारे ते लोक स्वतःचं सगळं चांगलं, स्वतःचं सगळं बरोबर, स्वतःचं सगळं योग्य आणि त्यांना जेवढं माहिती आहे तेवढंच ज्ञान, एतावत इथे निश्चित आहा, असे ते जगत असतात, हुशारक्या मारत असतात आणि आपल्याच धुंदीमध्ये, नशेमध्ये ते असतात. पण त्यांची ती जी विचारसरणी आहे ती किती टिकते आता हे आपण स्वतः बघतो. कितीतरी आता एक जण असाच होता, त्या दिवशी मी सांगितलं तुम्हाला, विवेकानंदांच्या जयंतीच्या दिवशी आपण विचार केला तेव्हा सांगितलं की तो माणूस प्रचंड श्रीमंत होता, पण पन्नाशी जेमतेम येते नाही तर त्याच्या वयाची, त्याला इतके रोग झाले, इतके रोग झाले की तो काहीही भोग त्याच्यानंतर करू शकला नाही. त्याच्यानंतर मग त्याला सांगितलं डॉक्टरांनी की तुझे जे रोग आहेत ते तुला आता जास्त जगू देणार नाहीत, तू आता लवकरच मरशील. नंतर मग त्याला समजलं की विवेकानंद आले आहेत, मग तो विवेकानंदांच्याकडे, तो पण प्रचंड गर्विष्ठ होता, कारण साहजिकच संपत्ती असते त्याचा मद चढतो, तो तो कोणाला मोजत नाहीस, कोण साधू संत, कोण विद्वान, कोण ज्ञानी. तो म्हणतो की मी स्वतः माझ्या इथे दहा चार्टर्ड अकाउंटंट आणि दहा वकील, दहा डॉक्टर आणि दहा सगळे साहित्यिक वगैरे मी नोकरीला ठेवलेत. मी माझ्या इथे पुजारी ठेवलेत दहा प्रवचन देणारे, असं तो स्वतःला सगळ्यात मोठा समजतो. तर तो तसाच येतो त्यांच्याकडे, विवेकानंदांकडे, आणि असं अगदी अभिमानाने असं दार वगैरे ढकलून वगैरे पायानी, जिथं तो तिथं शिष्य असतो त्यांचा दाराशी, त्याला बाजूला सारून असं वगैरे जातो. आणि विवेकानंद म्हणतात की हे जे तू एक दोन शब्द ते बोलतात त्यांच्याशी, कारण ते विवेकानंद योगी पण आहेत, त्यांना सगळं म्हणजे आतलं बाहेरचं मागचं पुढचं सगळं माहिती आहे, सगळं स्पष्ट त्यांना दिसतं लगेच, भूतकाळ वगैरे. तर ते त्याच्याशी बोलतात दोन चार वाक्य, पण ती अशी झणझणीत अंजन टाकणारी असतात की त्याला लगेच समजतं मग आपली खरी चूक काय आहे ती. कारण जेव्हा माणूस पैसा निर्माण करतो तर तेव्हा कोणाचा नाही कोणाचा तरी हक्क डावायला डावलला जातो, कोणावर तरी अन्याय होतो, कोणाचा तरी तळतळाट आपल्याला मिळतो. तर असं म्हणजे एके ठिकाणी खड्डा, एका ठिकाणी ढीग असला तर दुसऱ्या ठिकाणी खड्डा असतो लगेच. तर त्याप्रमाणे त्याला समजतं की मी सगळ्यांना दुःख देऊन त्यांच्या मना मन दुखवून मी संपत्ती निर्माण केले, आता मी दान केलं पाहिजे. आणि तो मग भरपूर दान करतो. तर तेव्हा त्याची तब्येत पण आपोआप सुधारते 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 आणि तो ब्याण्णव वर्ष जगतो, जो की पन्नास त्रेपन्न छप्पन्न वर्ष जगणार असतो तो.
तर त्याप्रमाणे हे जे लोक आहेत ते असं बोलत असतात उर्मिनी, मी ईश्वर आहे, मी सिद्ध आहे, मी बलवान आहे, मी सुखी आहे आणि मी ह्या शत्रूला मारला त्या शत्रूला पण मारेन. आता आणखीन एक श्लोक भगवान त्यांच्या स्वतःच्या शब्दामध्ये देतात आणि मग पुन्हा नरेशन जे आहे ते नरेटिव्ह सुरू करतात. बघा पुढचा पंधरावा श्लोक माझ्यानंतर म्हणा. आढ्योऽभिजनवानस्मि. पंधरावा श्लोक आहे. कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्ष्ये दास्यामि मोदिष्ये मोदिष्ये इत्यज्ञानविमोहिताः.
इत्यज्ञानविमोहिताः.
हां, कारण की आढ्यः अभिजनवान, प्रसिद्धी जास्त, ज्ञान जास्त, माझा प्रभाव जास्त. अभिजनवान, अभिजनवान म्हणजे माझ्याकडे चांगले चांगले लोक आहेत. आता अकबर, अकबराकडे बघा दरबारामध्ये नवरत्न होती, ज्यांच्यामध्ये बिर बिरबल एक होता. तर असे म्हणजे एक कवी, एक कलावंत, एक चित्रकार, एक शिल्पकार, असे सगळ्या कलांच्या क्षेत्रांमधले नावाजलेले जे आहेत ते त्याच्याकडे होते नवरत्न दरबारामध्ये. तर तसे अभिजनवान माझ्याकडे चांगले लोक आहेत, एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे मी कुलवान आहे, मी स्वतः चांगल्या कुळातला आहे, आमचं कुळ परिवार सगळ्यात श्रेष्ठ, उंच, आणि असेच तसा गर्व असतो. कहा अन्यः अस्ति सदृशः मया, दुसरं कोण माझ्या तुलनेमध्ये आहे? अन्यः कः अस्ति मया सदृशः, दुसरं कोण माझ्या तुलनेमध्ये माझी तुलना, माझी साम्यता करू शकेल असं कोण आहे? मी अतुलनीय आहे, सगळे बाकीचे माझ्या खाली आहेत. इतर सगळे पैशाच्या दृष्टीने, ज्ञानाच्या दृष्टीने, परिवाराच्या दृष्टीने माझ्या खाली आहेत, विद्वत्तेच्या दृष्टीने सगळे. असा त्यांचा समज असतो. यक्षे, यक्षे म्हणजे मी यज्ञ करेन, दास्यामी मी दान देईन, मोदिष्ये मी मजा करीन, आनंद घेईन, इति अज्ञान विमोहिताः. इथं भगवान ते त्यांचं बोलणंच पूर्ण करतात. असं ते अज्ञानाने भरकटून जाऊन, मोहित होऊन, हां बोलत असतात. म्हणजे थोडक्यात मूर्खपणाने ते असं बोलत असतात. त्यांनी न अभ्यास केलेला असतो शास्त्रांचा, न संतांच्या जीवनाचं त्यांनी परिशीलन केलेलं असतं. स्वतःलाच ज्ञानी ते समजतात, काही वाचायची गरज नाही, काही सत्संगाची आवश्यकता नाही, काही गुरूंची गरज नाही, असं ते म्हणून तर अज्ञानाने असं बोलत असतात. तेच त्यांचं तत्त्वज्ञान होतं आणि त्यांच्या हाताखालच्या लोकांना, मुलांना तेच शिकवतात ते. म्हणजे हे असं होतं की जसं की एखाद्या आंधळ्या माणसाने बाकीच्या आंधळ्यांना रस्ता दाखवावा, हा स्वतः आंधळा, तो जाऊन पडेल एखाद्या खड्ड्यामध्ये किंवा काट्यांच्यामध्ये आणि ते बाकीचे पण पडतील, पण तरी तो स्वतःला मोठा विद्वान समजतो, पंडित, मी पंडित आहे, आणि तो स्वतःला सगळ्यांना त्यांना नेतो. तर अशी ही गोष्ट झाली. तर असं हे कोणाचं आसुरी संपत्ती दुर्गुणी जे लोक आहेत तर त्यांचं असं वागणं, असं बोलणं आणि त्यांचे विचार करणे असं असतात. आता त्याच्या पुढे भगवान त्यांच्याबद्दल सांगतील ते आपण उद्या पाहूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओं श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओं श्री कृष्णार्पणमस्तु.